Zee चोवीस तासच्या आगीशी खेळ या मोहिमेला मोठं यश मिळालंय. पोलिसांनी या मोहिमेची दखल घेत Mumbai तल्या उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या मरीन ड्राईव्ह परिसरातील अनधिकृत उभी असलेली वाहनांवरती कारवाई केलेली आहे आणि या परिसरात रस्त्याच्या दोन्ही बाजूला अनधिकृत कार पार्किंगमुळे वाहतुकीचा प्रचंड मोठा प्रश्न निर्माण झाला होता. एवढंच नाही तर आगीसारखी एखादी घटना घडली तर अग्निशमन दलाची गाडी देखील या रस्त्यावरून जाऊ शकत नसल्याची परिस्थिती होती. Mumbai त आगीच्या वाढत्या घटना पाहता झी समूहाने एकत्रित अनधिकृत पार्किंग विरोधात जोरदार मोहीम सुरू केली आणि त्यानंतर वाहतूक पोलिसांना जाग आली आणि त्यांनी आता ह्या अनधिकृत पार्किंग विरोधात जोरदार कारवाई सुरू केली आहे. आणि एकूणच आपण ह्याच संदर्भात अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमित जोशी यांच्याकडून. अमित, मरीन ड्राईव्हचा परिसर बघितला तर हेरिटेज इमारती म्हटलं जातात आणि त्या ठिकाणी पार्किंगचा प्रश्न आता दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे. त्यात आता ही आता ही कारवाई पोलिसांनी केलेली आहे. ही कारवाई फार महत्त्वाची आहे कारण की आपण वाढत्या आगीच्या घटना पाहता. एकूणच ही कारवाई कशा पद्धतीने सुरू आहे आणि ही कारवाई अशीच राहणार आहे का सतत?
खरं तर हाच खरा मुद्दा आहे की कारवाई अशाच पद्धतीनं सुरू राहणार का? झी चोवीस तासने हा मुद्दा सातत्यानं गेल्या काही दिवसांमध्ये लावून धरला होता की कशा पद्धतीनं खास करून Mumbai मध्ये, दक्षिण Mumbai मध्ये अनधिक अनधिक अनधिकृत पार्किंगमुळे कशा समस्या उद्भवतात. आगीच्या घटना अनेक ठिकाणी घडलेल्या आहेत. मग Mumbai असेल, नुकतीच ताजी नागपूरची घटना असेल, त्या ठिकाणी सुद्धा अनधि अनधिकृत पार्किंगमुळे ॲम्ब्युलन्स असेल किंवा अग्निशमन दलाचं वाहन असेल हे थेट घटनास्थळी पोहोचू शकलं नव्हतं. आधी अनधिकृत पार्किंग हे हटवावे लागले होते आणि मग त्या ठिकाणी आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाचं वाहन पोहोचलं होतं. त्याच्यामुळे ही समस्या फक्त Mumbai पुरतच नाही तर महाराष्ट्रातील मुख्य शहरांमध्ये ही समस्या आहे.
हम्म
आणि आपल्याला माहिती आहे की आज ज्या पद्धतीनं वाहतूक पोलिसांनी कारवाई मरीन ड्राईव्ह परिसरात केलेली आहे, ही कारवाई सातत्याने झाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थानं जोपर्यंत Mumbai मध्ये, खास करून दक्षिण Mumbai मध्ये पार्किंग धोरण हे जोपर्यंत ठरवलं जात नाही, त्याची अंमलबजावणी होत नाही, तोपर्यंत ही समस्या कायम राहणार आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळे या यापुढच्या काळामध्ये पार्किंगवर, अनधिकृत पार्किंगवरची कारवाई किती सातत्याने सुरू राहते आणि खऱ्या अर्थानं जे पार्किंग संदर्भातलं धोरण आहे त्यावर किती लवकर निर्णय होतोय हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
खरंय. हम्म अगदी धन्यवाद अमित या संपूर्ण माहितीबद्दल. तुमच्या आसपासच्या परिसरातही असाच अनधिकृत पार्किंग होत असेल तर त्याचा व्हिडिओ तुम्ही आम्हाला पाठवू शकता.